शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन झालं, कापूस झाला, याचबरोबर भरपूरशी शेतकरी तुरीची सुद्धा लागवड मोठ्या प्रमाणावर विदर्भात आणि मराठवाड्यात करत असतात. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी सुद्धा आपण वाणांची निवड योग्य पद्धतीने करणं, योग्य वाणांची निवड करणं खूप महत्त्वाचे ठरते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी तुरीच्या जे काही वाणांबद्दल माहितीचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही जर पाहिलेला नसेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही नक्कीच जाऊन खूप जबरदस्त तो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरीच्या अशा एका व्हेरायटीबद्दल माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो, जे सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फेमस आहे आणि त्याची डिमांड असण्याचे खूप मोठे कारण आपल्याला पाहायला मिळते. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि साईडला असलेला बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तूर लागवड करत असताना आपण वेगवेगळ्या वाणांची निवड करत असतो, पण हे जे वाण मी तुम्हाला सांगणार आहे हे खूप प्रचलित वाण आहे, खूप जास्त शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे आणि यापासून त्याला उत्पादन सुद्धा चांगलं झालं आहे. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, या वाणांची बाजारपेठेमध्ये मागणी, या वाणाची बाजारपेठात खूप मोठ्या प्रमाणावर मागणी असते. याची डाळ खूप उत्तम मानत असते, खाण्यासाठी सुद्धा चांगली डाळ बनत असते, सुद्धा घरोघरी या तुरीच्या डाळीची डिमांड मोठ्या प्रमाणावर असते. ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीची चारू तूर. शेतकरी मित्रांनो, चारू तुरीची लागवड भरपूर शेतकरी करत असतात. त्याचं कारण म्हणजे याची मार्केटमध्ये मागणी, याला बाजारपेठेत मागणीही मोठ्या प्रमाणावर असते, त्याचबरोबर याला बाजारभावही उत्तमरित्या भेटत असतं. लाल कलरच्या टप्पोरा दाणा असलेली उत्तम प्रकारची डाळ या तुरीपासून बनत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुरी आपल्याला लाल कलरची पाहायला मिळते आणि उत्पादन क्षमता सुद्धा या तुरीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. हेच कारण आहे शेतकरी मित्रांनो, या तुरीची मागणी असल्यामुळे भरपूर शेतकरी याची लागवड करत असतात. व्यवस्थापन जरी कमी करायचं असलं, जर तुम्ही याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं शेतकरी मित्रांनो, तर हे तुम्हाला तूर नक्कीच 20 क्विंटल पर्यंत उत्पादन देऊन जाऊ शकते. तुम्ही या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि हे तुरीचं जर तुम्ही योग्य पद्धतीने व्यवस्थापन केलं तर हे तुमचं नक्कीच आर्थिक गणित चांगल्या पद्धतीचं करून देणारी तूर आहे. तुम्ही नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुरीचं जर खूप मोठ्या क्षेत्रामध्ये लागवड करत असाल तर तुम्ही या तुरीची लागवड नक्कीच केली गेली पाहिजे. या तुरीची डिमांड मोठ्या प्रमाणात आहे आणि खाण्यासाठी तर योग्य पद्धतीची ही तूर मानली जाते. शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर हा चॅनल पोहोचवा आणि त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला नक्कीच.